धरणगाव तालुक्यातील पाळधीत दोन गट समोरासमोर भिडले. जमावाकडून दुकानांची जाळपोळ तोडफोड. दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वाहनाला कट लागल्याच्या व हॉर्न वाजवल्याच्या वादातून पाळधी येथे दोन गट समोरासमोर भिडले. शाब्दिक वाद वाढल्यानंतर जमावाने वाहनाची तोडफोड करीत पाच ते सहा दुकानांना आगी लावल्या. ही धक्कादायक घटना सरत्या वर्षाच्या अखेरीस मंगळवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. दरम्यान गावातील तणावाचे वातावरण पाहता गुरुवारी पहाटे सहा वाजेपर्यंत संचारबंदी लागू करण्यात आली. वाहन चालकांच्या वादानंतर प्रकरण मिटले, मात्र काही वेळानंतर दोन्ही गटातील लोक ग्रामपंचायत चौकात समोरासमोर आल्याने पुन्हा वाद उफाळला. यानंतर झालेल्या हाणामारीत दंगल पसरली. एका गटाने परिसरातील पाच दुकानांची जाळपोळ केली. या घटनेमुळे परिसरामध्ये गोंधळ निर्माण झाला. महामार्गावरील सर्व हॉटेल्स पोलिसांनी तत्काळ बंद केल्या. रात्री उशिरापर्यंत दंगा नियंत्रण पथकासह पोलीस कर्मचारी गस्त करीत होते. पाळधी येथील घटनेत भाजीपाला बाजाराच्या जवळील मुख्य रस्त्यावरील तीन ते चार दुकानांना आगी लावल्या होती. धरणगाव नगरपालिकेचा बंब तसेच जळगाव महानगरपालिकेचा बंब व जैन इरिगेशन कंपनीचे दोन बंब घटनास्थळी पोहोचले. रात्री अंधार असल्याने दुकानांचे कुलूप तोडून आग विझवावी लागल्याने सांगण्यात आले. चार अग्निशमन बंबाच्या सहा फेऱ्या करण्यात आल्याची माहिती मिळाली. रात्री जळगाव पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी पाळधीत भेट देऊन अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
सध्या शांतता आहे. आम्हाला जेव्हा माहिती मिळाली आम्ही लगेच सगळे पूर्ण स्टाफ, धरणगावचा पूर्ण staff, Paldhi staff, R C P आम्ही पोचलो आहे. काही प्रकार झाला आहे,
काय घटना आहे?
काही दुकानं वगैरे फुटले आहेत. आम्ही आरोपींचा शोध घेतो आहे. माननीय एस पी साहेब आहेत, I D C साहेब आहेत, डी एस पी साहेब आहेत, आमचं पूर्ण स्टाफ आहे, आर सी पी आहे. सध्या आता गावात शांतता आहे. आमचं बोलणं चालू आहे आणि ज्या ज्यांनी हे सगळं केलं आहे त्यांच्यावर सर्व गुन्हा दाखल होईल आणि कायदेशीर कारवाई होईल.
कशामुळे घडली सर घटना ही नेमकी?
कशामुळे घडलेलं आहे सर हे? काय कारण आहे
त्या संदर्भाने तपास चालू आहे. आम्ही सध्या जरा सध्या शांतता करतोय. आता या गावात पूर्ण शांतता झालेली आहे.
सर? प्राथमिक अंदाज काय घडलेलं आहे सर?
काय काय माहिती
काय कशामुळे एवढं दगडफेक किंवा काय घडलं काय घडलं?
काय घडलंय नेमकं?
तोच तपास चालू आहे, कारण आम्ही सगळे आता पहिले पहिली शांतता करतोय सगळेजण. थोडं शांतता उद्या संपूर्ण माहिती मिळेल.
असं
काय घडलं नेमकं?
थोडं गुन्हा दाखल द्या.
काय घडलंय पण?
नाही नाही मी काय म्हणतोय दादा,
दोन दुकानं झाली का? काय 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 नेमकं काय काय घडलंय?
इकडे एक चप्पलचं दुकान जळलं गेलं आहे, तिकडे एक दुकान फुटले टी व्हीचं आणि एक वेफर्सचं दुकान फुटलं आहे.
हा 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 हा.
तर संपूर्ण माहिती घेऊन तुम्हाला संपूर्ण माहिती कळवतो. आम्ही फक्त नाही, अजून एक एक आरोपी घेतला आहे ताब्यामध्ये.
कोणाला ताब्यात घेण्यात आलेलं?
संपूर्ण माहिती घेऊन आपल्याला कळवतो. आम्हाला थोडा वेळ द्या प्लीज.
मंत्री महोदयांच्या वाहनाचा धक्का लागल्यामुळे वाद झाला सगळं.
नाही, अजून तर तशी काही माहिती नाही आहे आणि आपल्याला माहिती मिळाली कळवतो मी. ठीक आहे, thank you please.